मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण शिकणार आहोत दोन बिंदू जोडून आपण एक रेषाखंड काढणार आहोत. ते आपल्याला दोन बिंदू जोडून किती रेषाखंड काढता येतील ते आपण आजच्या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. उदाहरणार्थ आपण दोन बिंदू घेऊन एक रेषाखंड काढता येतो. तसेच आता आपण बिंदू ए, बिंदू B, C, D, E, F, G असे 1 2 3 4 5 6 7 7 बिंदू आपण घेतले आहेत. आता हे 7 बिंदू जोडून आपल्याला किती रेषाखंड काढता येतील? मित्रांनो, आपण सोप्या ट्रिक्सच्या माध्यमातून हे सॉल्व करूया. आता आपण टोटल पॉईंट आहेत 7. 7 इंटू त्या अगोदरची संख्या डिवायडेड बाय 2 करायचं, म्हणजे टोटल बिंदू आहे 7, 7 into 6 divided by 2, 42 divided by 2 is equal to 21. आपल्याला ह्या 7 बिंदूंमध्ये 21 रेषाखंड काढता येतील. आता मित्रांनो, आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. हा एक्झाम्पल आहे. सोबतच्या आकृतीमध्ये आपल्याला आणखी किती रेषाखंड काढता येतील असं आहे. म्हणजे आपल्याला काही रेषाखंड दिलेले आहेत. आपण बिंदू बघूया. आपण सर्कल ड्रॉ करूया. त्यामध्ये आपल्या योग्य पद्धतीने सर्कलचं काही हे नाही. आपण 1 2 3 4 5 6 7 आणि 8 असे 8 बिंदू घेतलेले आहेत. आणि एक हे 4 आपण रेषाखंड ऑलरेडी काढलेले आहेत. तर आपल्याला त्यांना नावे देऊया A B C D E F G H. आता मित्रांनो, आपले टोटल बिंदू आहेत एकूण पॉईंट 1 2 3 4 5 6 7 8, 8 पॉईंट आहेत. आता 8 गुणिले 7 करायचं आपल्याला. 8 गुणिले 7 म्हणजे त्या अगोदरची संख्या डिवायडेड बाय 2, 8 7 56, 56 डिवायडेड बाय 2, आपला आन्सर आलेला आहे 28. आता आपल्याला काय विचारलं आहे, आणखी किती रेषाखंड काढता येतील. आणखी म्हणजे ऑलरेडी आपले 4 झालेले आहेत, 1 2 3 आणि 4 रेषाखंड आपण काढलेले आहेत. म्हणजे आपण 28 मायनस 4 करूया. 4 रेषाखंड ऑलरेडी काढलेले आहेत. 28 मायनस 4 is equal to 24 रेषाखंड आपल्याला काढता येतील. आपण आणखी 24 रेषाखंड काढू शकतो. आता मित्रांनो, आपण एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारलेला हा क्वेश्चन आहे, तो आपण पाहूया. मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारलेला क्वेश्चन आहे तो आपण पाहूया. 30 माणसं असतात, 30 व्यक्ती एकमेकांना शेक हँड करतात, म्हणजे हस्तांदोलन एकमेकांना करतात. तर असे टोटल किती हस्तांदोलन करून होतील असा हा क्वेश्चन आहे. 30 व्यक्ती एकमेकांना शेक हँड करतात तर एकूण किती शेक हँड, त्या 30 व्यक्तींमध्ये एकूण किती शेक हँड होतील जोडी जोडीने. तर मित्रांनो, हे 30 व्यक्ती म्हणजे आपण 30 व्यक्ती म्हणजे आपण 30 पॉईंट मानू. म्हणजे रेषाखंड म्हणजे शेक हँड, ते म्हणजे आपण या एक्झाम्पलला ती ट्रिक यूज करू शकतो. 30 व्यक्ती आपण 30 पॉईंट मानू. मग 30 पॉईंट त्यांच्या अगोदरची संख्या 29 डिवायडेड बाय 2 किती आला आन्सर? 29 गुणिले 3 27 2 870 डिवायडेड बाय 2 4 2 8, 1 5, 435. आपल्या टोटल 435 सेकंड करून होतील. म्हणजे आपण हे पण ते पॉईंटची ट्रिक्स वापरून इझी पद्धतीने सॉल्व करूया. मित्रांनो, असेच नवनवीन ट्रिक्स मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.